SANGLI त काँग्रेसला आणखीन एक मोठा धक्का. भाजपच्या गळाला SANGLI तला तो मोठा नेता कोण लागला हे झालं स्पष्ट. काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील सोडणार काँग्रेसची साथ. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पृथ्वीराज पाटलांच्या प्रवेशाचं केलं जाहीर. डिनर डिप्लोमसीमध्ये ठरलं पृथ्वीराज पाटलांचा भाजप प्रवेश. पृथ्वीराज पाटलांच्या घरी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या स्नेहभोजनानंतर पृथ्वीराज पाटलांचा भाजपा पक्षप्रवेश. येत्या दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्र्यांच्या तारखेनंतर पृथ्वीराज पाटलांचा भाजप प्रवेश होणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची माहिती. पृथ्वीराज पाटील काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष आणि विधानसभा निवडणूक लढवलेले काँग्रेसचे उमेदवार. आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटलांना भाजपचा आणखीन एक धक्का.
आपणा सर्वांना माहीत आहे, मगाशी प्रेस कॉन्फरन्स झाली होती. ती प्रेस कॉन्फरन्स एका वेगळ्या विषयासाठी होती आणि ही प्रेस कॉन्फरन्स एका वेगळ्या विषयासाठी आहे. मी आपणा सर्वांना अत्यंत आनंदाची बातमी आहे, पृथ्वीराज पाटलांसारखा एक चांगला सामाजिक क्षेत्राची जाण असलेला, काँग्रेस पक्षामध्ये वर्षानुवर्ष काम करणारे असे नेते, सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे अत्यंत चांगले असे कार्यकर्ते, हे आज त्यांनी ठामपणे निर्णय घेतला आहे की त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा त्यांनी ठरवलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला आज जेवायला बोलवलं होतं. जेवायला बोलले बोलवल्यानंतर माझ्या कानात थोडंसं सांगितलं की मला भाजपात यायचं आहे. मी म्हटलं मी जेवून घेतो आणि नंतर मग आपण प्रेसला बोलू. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या समोर हे सर्व आम्ही यासाठी सांगतो आहे की ते लवकरच देवेंद्रजींच्या ज्या दिवशी देवेंद्रजी वेळ देणार आहेत त्या वेळेच्या दिवशी ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील.
यांचा पक्ष त्यांचा भाजप प्रवेश का रोखण्यात आला? गेल्या ते सर कार्यकर्ते सर भाजप प्रवेशासाठी मुंबईमध्ये निघाले होते.
ही जी माहिती जी तुम्हाला दिलेली माहिती कदाचित चुकीची असेल. मला थोडासा वेळ नव्हता, थोडासा प्रदेशाध्यक्ष म्हणून माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी सांगितलं की पृथ्वीराज चव्हाण कसे मोठे व्यक्तिमत्व आहे, त्याचप्रमाणे पृथ्वीराज पाटील हे सुद्धा एक फार मोठं व्यक्तिमत्व आहे. गेली वर्षानुवर्ष एक चांगलं नेतृत्व म्हणून ते काम करतायत. त्यामुळे त्यांचा प्रवेश हा थोडासा का होईना चांगला दमदार झाला पाहिजे आणि तो दमदार प्रवेश व्हावा. आणि त्यांचा आग्रह होता की माझ्या घरी आला पाहिजे. त्यांचा मुलगा जो आहे त्याचे माझे फार वैयक्तिक संबंध होते, त्यामुळे तो म्हणाला का माझी माझ्या घरी जरा जेवण चांगलं मिळतं, तो बोलला जेवण केल्याशिवाय प्रवेश करायचा नाही असं आमचं दोघांमध्ये ठरलं होतं. आज जेवलो आहे, प्रवेश नक्की.
तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले काही दिवस, गेले काही महिने पृथ्वीराजजी भारतीय जनता पार्टीच्या अ, कामामध्ये जावं, भारतीय जनता पार्टीत प्रवेश यावा अशा मनस्थितीत आणि त्यातून त्यांनी भेटीगाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींसहित सगळ्यांच्या केल्या. पण मी अ, अ, थोडा आध्यात्मिक थोडा व्यावहारिक, आध्यात्मिक फार असलं तर मग मी हिमालयातच गेलो असतो, पण मी थोडा व्यावहारिक आहे, त्यामुळे मी हे मानणार आहे की प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते. आणखीन सोप्या शब्दात सांगायचं झालं तर जगात साडेआठशे कोटी लोक राहतात, त्यातल्या प्रत्येकाचा प्रत्येक सेकंदाचं ठरलंय. आता इथे येऊन आज जेवणं म्हणजे ते आज ठरलं होतं ना, मग काल नव्हतं ठरलं. आता बरं जेवण म्हणून उद्या द्या म्हटलं तर पृथ्वीराज म्हणतील फार झालं, आता आठ दिवसांनी बघू. आणि त्यामुळे आज एक वेळ यायची होती ती आली. स्वतः राज्याचे अध्यक्ष SANGLI च्या प्रवासात आले, काही प्रवेश होते आणि त्याच्यातून ज्या काही थोड्या शंका कुशंका त्यांच्या मनात त्यांच्यापेक्षा तुमच्याबद्दल होत्या की यांचं काय व्हायचं, तर ही भारतीय जनता पार्टी अशी आहे की जी नेत्यापेक्षा कार्यकर्त्याचा जास्त विचार करते. आणि मला बरं वाटलं की त्यांनी माझं ठीक आहे व मला तुम्ही सन्मान द्याल, पण ह्या आमच्या लोकांचं काय, प्रदेश अध्यक्षांनी शब्द दिला आहे आणि ते ते शब्दामध्ये मांडणार आहेत की आम्ही सगळ्यांना योग्य न्याय देऊ. आता हा प्रवेश कधी व्हायचा, तर आत्ताच माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलण्याचा प्रयत्न झाला तर ते एका व्हिडिओ कॉलवर बोलतायत. उद्या राज्याची मंत्रिमंडळाची बैठक पण आहे आणि त्यामुळे इथून निघण्यापूर्वी किंवा जास्तीत जास्त ट्रेनमध्ये बसल्यानंतर आम्हा सगळ्यांचा दिवस उशिरा सुरू होतो, जयकुमारजींचा तर पहाटे सुरू होतो, त्यामुळे दहा साडेदहा अकरा बारा एकला ट्रेनमध्ये असताना देवेंद्रजींचं समोरून फोन येईल आणि त्यांच्या सोयीनेच आपण ठरवू. शक्यतो तो परवा बुधवारी करू, कारण नॉर्मली देवेंद्रजी मंगळवार बुधवार दोन दिवस असतात. टाळ्या जोरात वाजल्या नाहीत त्यामुळे अर्धकच्चा ऐकायचा आहे. त्यामुळे केवळ आणि केवळ पृथ्वीराजजींचा आग्रह आहे आणि तो बरोबरही आहे की देवेंद्रजींच्या उपस्थितीत मला प्रवेश करायचा आहे. अदरवाईज आम्ही काय रवीजी मी काही काम धाम नाही, मंगळवार बुधवार या प्रवेश करतो म्हणून बसलेलो असतो. पण त्यांचं म्हणणं बरोबर आहे की मला देवेंद्रजी उपस्थित प्रवेश करायचा आहे, तर मग ते आहेत का असं बघण्याशीच जोडलं आहे. ते म्हणाले नाही बुधवारच्या ऐवजी गुरुवार करू, तर गुरुवार करू, शक्यतो बुधवार करू, मला असं वाटतं. आणि त्यामुळे आता आपल्याला जेवण उत्तम जाईल. आम्हाला आधीच कळल्यामुळे आम्हाला खूप उत्तम जेवण गेलेलं आहे आणि त्यामुळे सगळ्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. कोणी
कार्यकर्ता म्हणून असेल की माझ्या प्रवेशापूर्वीच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी आपल्या सर्वांना भेटण्याकरता घरी आले.
त्याचबरोबर आदरणीय दादा असतील, माझे मित्र जयकुमारजी गोरे साहेब आहेत, हे सगळेजण आज या ठिकाणी पृथ्वीराज पाटलांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाच पाहिजे या आग्रहासाठी इथं आले. आणि आमच्या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय माननीय मुख्यमंत्री नामदार devendrafadnavis साहेबांचे त्यांनी संपर्क साधतायत. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे थोड्याच वेळामध्ये तो संपर्क होईल. आणि अशी पहिल्यांदा ही घटना अशी घडते की तिघही या ठिकाणी आले आणि त्यामुळं दादा तुम्ही खऱ्या अर्थानं इथं तमाम उपस्थित असणाऱ्या आम्हा सर्वांना धक्का दिलाच, पण समस्त सांगलीकरांना आपण आज धक्का दिला आहे की हे तिघही तुम्ही या ठिकाणी आलेला, त्यासाठी मनापासून आपलं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. जास्त बोलत नाही. आणि या ठिकाणी मी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय devendrafadnavis साहेब, या राज्याचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, माननीय चंद्रकांत दादा, जयकुमारजी गोरे या सर्वांवर विश्वास ठेवून तुम्ही ठेवलेला आहे ना, तर तुम्हा आम्हांचा सर्वांनी ह्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवूया. आणि यांच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी जाहीर करतो की माझ्या तमाम हजारो कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांसह मी आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे प्रवेश करणार आहोत.
बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो.